गेल्या चोवीस तारखेला बनसुले कुटुंब हे पार्वती हॉस्पिटलमध्ये सेवा घेण्यासाठी गेले होते तिथे गेल्यानंतर त्यांच्याकडून नियमाप्रमाणे फीस भरून घेतली त्यांना वेटिंगला थांबवण्यात आलं आणि जेव्हा त्यांचा तपासण्याची वेळ आली त्या टायमाला संबंधित डॉक्टरनी त्यांना तपासणं नाकारलं त्याचं कारण जर बारकाईने बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते की त्यांना वेटिंगला ठेवून त्यांची तपासणी नाकारली कारण त्यांनी पेशंटचं नाव बनसुडे आहे हे ते त्यांच्या लक्षात आलं होतं आणि कदाचित तीच जातीवादी मानसिकता असावी आणि त्या मानसिकते यापुटी त्यांनी या पेशंटला सेवा देणं बंधनकारक असताना ते देखील त्यांनी ती नाकारलेली आहे आणि म्हणून अशा पातळीवर जे मानसिकता ठेवून काम करणारे जे डॉक्टर आहेत ज्यांना घटनेच्या माध्यमातून त्यांनी चोवीस तास सेवा देणं आवश्यक आहे कुठल्याही जाती धर्माचा पेशंट असो त्याला समानतेनं वागणूक देणं आवश्यक आहे असं असताना देखील त्यांची मानसिकता स्पष्ट होते की त्यांनी जातीय मानसिकता डोळ्यासमोर ठेवून ती सेवा नाकारली योग्य योग्य पद्धतीनं फीस भरून देखील ही सेवा नाकारली आए, तर अशा मानसिकतेच्या डॉक्टरला खऱ्या अर्थानं यांची जे ही लायसन आहे ते कॅन्सल केलं पाहिजे आणि ह्यांची जर मानसिकता या पातळीवरची असेल तर भारतीय संविधानामध्ये जे बागासवर्गासाठी जे अट्रॉसिटी ॲक्ट आहे त्या अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर यांचं अशा चुकीच्या डॉक्टरचं समर्थन करणारी जी आरोग्य विभागातली काही डॉक्टर आहेत त्यांच्यादेखील त्यांच्यावर देखील कारवाई प्रशासकीय कार्य होण्या होणं आवश्यक आहे जर या पातळीवर झालं असेल तर मग आम्हाला किमान मग या डॉक्टरला जर आम्हाला तपासायचं नसेल तर त्यांच्या दवाखान्याच्या बाहेर त्यांनी पाठी लावायला पाहिजे इथं मागासवर्गीयांना सोडून बाकीच्यांना तपासलं जातं किमान आमच्यावर जेव्हा अडचणी येते किंवा आम्हाला जेव्हा गंभीर आजार होतो त्या टायमाला किमान आमचा वेळ वाया जाणार नाही ना आणि जिथं आम्हाला तपासतील अशा डॉक्टराकडे आम्हाला जाता जा, जाता येईल तरी अशी मानसिकता असलेल्या संबंधित तर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आम्ही आता प्रशासनाला कलेक्टर आदरणीय कलेक्टर महोदयांना निवेदन दिलेलं आहे आणि जर ही मानसिकताची थांबली नाही यांच्यावर योग्य ती कारवाई जर झाली नाही तर पुढे या या जिल्ह्यातला संबंध दलित समाज आहे तो आमच्या हक्क संघा संघ घटनात्मक पातळीवर आमच्या हक्कासाठी आम्ही संघर्ष करू आणि आम्हाला न्याय मिळवून घेण्यासाठी आम्ही संघर्ष करू आणि अशा मानसिकतेच्या लोकांना खऱ्या अर्थानं यांच्यावर कारवाई झाली पाहिजे यासाठी आम्ही संघर्ष करू काल डॉक्टरांनी निवेदन देण्यात आता आम्हाला काय केलं एक दिवस भर ओपीडी बंद ठेवली दिवसभर बंद ठेवून निवेदन दिलं याकडे आपण कसं पाहतोय रुग्णाशी खेळत कधी हा निश्चितपणे कारण जेव्हा दवाखान्याला एखाद्या डॉक्टरला परमिशन मिळते त्या टायमाला त्याची जिम्मेदारी आहे की चोवीस तास आपला दवाखाना उघडा ठेवला पाहिजे लोकांना सेवा दिली पाहिजे पण तसं न करता त्या अनेक रुग्णा रुग्णाच्या जीवनाशी त्यांनी दिवसभर ओपीडी बंद करून खेळलेल्या आहेत आणि म्हणून हो तर या पातळीवर त्यांनी वागणं हे घटनात्मक पातळीवर चुकीचं आहे आणि म्हणून आम्ही सांगितलं की असं चुकीच्या गोष्टीचं समर्थन करण्यासाठी अनेक रुग्णाला वेटीला धरणाऱ्या अशा डॉक्टरांवर देखील प्रशासकीय पातळीवरची कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे माझं सविनय जय भीम परवा दिवशी जे काय चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पार्वती हॉस्पिटल येथे प्रकार घालला जे आमच्या मागासवर्गीय दलित बंधू भगिनींना मारहाण झाली प्रथम त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो हे असं घडलं कशामुळं जे लोकं तिथं गेल्यानंतर ते मॅडम म्हणतात की अण्णावरून अण्णा ओळून अण्णा ओरून किंवा तुम्ही मागासवर्गी आहे तुम्हाला मी तपासत नाही तू फीस असता नंतर ते म्हणतात की असं कसं आहे मुळं मग ते म्हणतात की तुम्ही मागासवर्गी आहे मी तुम्हाला तपासत नाही नंतर गावगुंडाला बोलवून घेऊन तिथं आ आमचे भगिनी म्हणतात किंवा मी फीस भरली मी तर तुमच्या हक्कानं आले तुम्ही मला तपास माझा करा पण मा मा का। मा ती म्हण लोक म्हणतात की नाही मी करणार तुम्ही मागासोर घे मग असं कशामुळं मग तुम्ही असं विचारता का मला असा जॉब विचारता का मग काही तिथली गावगुंड बोलून त्यांना मारहाण करतात मग मारहाण केल्याबद्दल नंतर तेच लोक असं बोलतात की बाबा काही गुंड आली ना आमच्या इथे मारहाण केली मग तिथला सीसीटीव्ही तुम्ही पूर्णपूर्णे चेक करा बरी गोष्ट घडली कशामुळं जे लोक मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेज शासकीय रुग्णालय धाराशिव येथे ड्युटीला असताना ते तिथे वेळ देत नाहीत पण त्यांच्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला समजा हॉस्पिटलला ते लोक तिथं टाईम देतात मग मागासवर जायचं कुठं मग तिथं डॉक्टर नाहीत ना मग तिथं जायचं मग मागासवर गेले का आता पैसे झाले तिथं जातात परंतु त्यांना नाही भेटत नाही तिथं गेलं तर ते लोकं म्हणतात आम्ही तुम्हाला तपासत नाही मग जायचं कुठं मग प्रशासनाने याची दखल घ्यावी की जे लोक ड्युटीला आहेत प्रशासनाला शासकीय जिल्हा रुग्णालय धाराशिव प्लस मेडिकल कॉलेज धाराशिव ड्युटीला आहेत ते ड्युटी करतात का नाहीत याने प्रशासनाने त्याची दखल घ्यावी व तात्काळ ह्या गोष्टीचा पाठपुरावा करावा सस्ते हॉस्पिटल डॉक्टर यांचा लायसन रद्द करावं त्यांच्यावर राष्ट्रसिटी पुन्हा दाखल करावा जय घे